एकही वडा न फुटता साबुदाणे वडे. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? आज मी बनवणार आहे साबुदाणे वडे.
300 ग्राम साबुदाणे घेऊन दोनदा पाण्याने धुवून पाण्यात भिजत ठेवायचे 2 तास किंवा 3 तास अगोदर. 500 ग्राम बटाटे घेतले.
50 ग्राम शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुम्हाला शेंगदाणे जास्त आवडत असतील तर जास्तही घेऊ शकता. हे मी 50 ग्राम घेतले शेंगदाणे, 4 मिरच्या. हे थोडं जाडसर बारीक करून घ्यायचं. साबुदाणे 3 तास भिजवून आता गाळणीत ठेवले पाणी काढण्यासाठी. हे बघा पूर्ण सुकलं पाणी. आता हे थाळ्यात काढते साबुदाणे, जास्त आहे म्हणून थाळा घेतलाय. बटाटे उकडून सालं काढून घ्यायची. ह्या किसणीनी बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित मॅश होतात, मध्ये मध्ये जाडसर राहत नाही. हे बारीक केलेला कूट, सुक्या 5-6 मिरच्या घेऊन गरम करायच्या. त्याच्या बिया पण व्यवस्थित गरम झाल्या का बारीक होतात. 1 चम्मच जिरं, लाल मिरचीची पूड बारीक केलेली, मीठ 1 चम्मच. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडं वरून कोथिंबीर पण घालायची आणि परत मळून घ्यायचं. आता याचे छानपैकी असे गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, लाल सुकी मिरची घातल्याने कलर पण येतो आणि टेस्ट पण येते. एवढे वडे करून झाले. आता आपण फ्राय करूया. आता तेल गरम झालंय. गॅस जास्त स्लो पण नाही आणि फास्ट पण नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं. स्लो ठेवलं तर नरम पडतील.
आणि फास्ट ठेवलं तर करपटतील. हे बघा आपले वडे कुरकुरीत. हे बघा आपले वडे एकदम कुरकुरीत. एकही वडा न फुटता साबुदाणे वडे झाले. तेलकट पण नाही आणि कुरकुरीत पण झालेत.
हे वडे दही किंवा चटणी दोघांबरोबरही खाऊ शकता.